श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांच्याविषयी महाराष्ट्राच्या जनतेला नितांत आदर आहे. छत्रपतींच्या गादीवरती विराजमान आहे, त्याच्यामुळे त्या गादीचा अपमान जर कोणी करत असेल तर महाराष्ट्र ते सहन करणार. शाहू महाराजांनी त्या महाराष्ट्राला एक सामाजिक दिशा देण्याचा प्रयत्न केला, त्या गादीचे ते वारसदार. आता छत्रपती शाहूंच्या गादीचा मान राखायचा नाही तर का मोदीच्या गादीचा, म्हणजे मोदी आहेत प्रधानमंत्री, त्यांच्या गादीचा मान राखायचा असं ह्यांना वाटतंय का? पण डुप्लिकेट शिवसेनेने सर्व ताळतंत्र सोडलेलं आहे आणि ते आता छत्रपती शाहू महाराजांपर्यंत त्यांच्या पायाखालची वाळू घसरल्यामुळं ज्या पद्धतीनं बोलतायत ते योग्य नाही. छत्रपती शाहू महाराज हे महाविकास आघाडीचे लोकसभेचे उमेदवार आहेत आणि ज्यांनी वक्तव्य केलं ते डुप्लिकेट शिवसेनेचे उमेदवार. हा डुप्लिकेट माल कोल्हापूरची जनता घरी बसवल्याशिवाय राहणार नाही, इतकंच मी सांगतो.
खरे वारसदार नाहीत ते
ठीक आहे, शाहू महाराजांविषयी असं बोलणं योग्य.